लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिंडोरी मतदारसंघातून मोठं मताधिक्य मिळवत आमदार नरहरी झिरवाळ यांनी पुन्हा आमदारपदी वर्णी लावली. त्यानंतर त्यांना मंत्रिपद दिलं जाणार हे जवळपास निश्चितच झालेलं होतं. खातेवाटपात नरहरी झिरवाळ यांना अन्न आणि औषध प्रशासन मंत्रीपद देण्यात आलं. मात्र खातेवाटपानंतरही कार्यकर्त्यांच्या मनात नरहरी झिरवाळ हे आदिवासी विकास मंत्रीच राहिलेले आहेत. नाशिक शहरात लागलेल्या बॅनरवर नरहरी झिरवाळ यांचा आदिवासी विकास मंत्री म्हणून उल्लेख करण्यात आलेला आहे. नरहरी झिरवाळ साहेब यांची आदिवासी विकास मंत्री म्हणून निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन अशा आशयाचे बॅनर नाशिकमध्ये झळकत आहे. खातेवाटप होऊन आता आठवडा उलटला असला तरी कार्यकर्त्यांची नरहरी झिरवाळ हे आदिवासी विकास मंत्री व्हावे हीच अपेक्षा आहे. संजय परमार, nashik news, Nashik.